पंतप्रधान नरेंद्र मोदी सोमवारी चंद्रपूरमध्ये मोरवा विमानतळाजवळील सोळा एकर परिसरात सभा होणार आहे. दहा वर्षांनी पंतप्रधान मोदी चंद्रपूरमध्ये येणार आहेत. चंद्रपूरमध्ये सभा होणार आहे. या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मोरवा विमानतळाजवळील सोळा एकर परिसरात ही सभा होणार आहे. तिथल्या नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूयात.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अ, म- पहिल्यांदाच चंद्रपूरमध्ये सभा घेणार आहे. अ, भाजपचे जे उ- उमेदवार आहे सुधीर मुनगंटीवार यांच्या पर, प्रचार करण्यासाठी येत आहे. चंद्रपूरमध्ये एकूण पूर्ण परिस्थिती अ, आनंदमय आहे. काही अ, महिला मंडळी आहे, त्यांना आपण विचारणार आहोत की नरेंद्र मोदी आज चंद्रपूरमध्ये येत आहे, कसं वाटत आहे?
बहुत अच्छा लग रहा है हमको, हमने कभी देखे नहीं थे, उनको देख के अच्छा लग रहा है। हमारे इधर एयरपोर्ट वगैरह बन रहा है, बहुत खुशी हो रही है इस बात से।
हमें बहुत अच्छा लग रहा है। नरेंद्र मोदी को हम एकदम रियल में सामने देखेंगे, हमेशा टीवी में देखे हैं, बहुत अच्छा लग रहा है।
हो, आम्ही पण समोर पाहते, चांगलं वाटतंय थोडं. आम्ही
आम्हाला पण खूप छान वाटत.
चंद्रपूरमध्ये येऊन राहिले इतके मोठे मा- व्यक्ती का आम्हाला खूप छान झालं वाटत.
नक्कीच आपण बघितलं की नरेंद्र मोदी इथं येत आहे, त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, चंद्रपूर.